नमस्कार मित्रांनो, दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ Raju Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू. मित्रांनो, खरोखरच ज्या व्यक्तीला व्यवसाय, नोकरी, पैसा हवा आहे अशा लोकांकरिता घेऊन आलोय आजचा अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. सुवर्ण संधी आहे मित्रांनो. संधीचं सोनं करणं आता हे तुमच्या हातात आहे. ग्रामीण श्रमिक बुधडा, तालुका औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी तुम्हाला आता व्यवसायकरिता चालना मिळेल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने व्यवसाय करू शकाल. मित्रांनो, जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, जेणेकरून अपलोड होणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया द्यायच्या असतील त्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. विषय तर तुम्हाला समजलेलाच असेल. मित्रांनो, ही संस्था गेले बेचाळीस वर्षापासून दिव्यांगांकरिता सतत कार्य करत आहे. यामध्ये तुम्हाला प्रवेश घेण्याकरिता जे काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, U D I D card, Aadhaar card, अपंगत्वाचे प्रमाणपत्र, शिक्षण झालेलं असेल टी सी आणि मार्क मेमो. या व्यतिरिक्त शिक्षण नसेल झालं तर Aadhaar card, U D I D card, अपंगत्वाचं प्रमाणपत्र, दोन फोटो, शिक्षण झालेल्यांसाठी पण दोन फोटो, ज्या लोकांचं काही कारणास्तव शिक्षण नाही झालं अशा लोकांकरिता सुद्धा दोन फोटो लागणार आहे. ही संस्था महाराष्ट्र कौशल्य शिक्षण व प्रशिक्षण मान्यता प्राप्त आहे. मुला मुलींकरिता प्रवेश सुरू आहे. वयोमर्यादा यामध्ये असणार आहे. ज्या लोकांना प्रवेश म्हणजे ॲडमिशन घ्यायचं आहे, अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील स्त्री पुरुष इथे प्रवेश घेऊ शकता. अधिक माहितीकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा, तुम्हाला लिंक मिळेल. त्या लिंकमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी करू शकता किंवा प्रत्यक्षात जाऊन ॲडमिशन करू शकता. मोबाईल क्रमांकसुद्धा तुम्हाला त्या लिंकमध्येच मिळून जाईल.
संपर्क करण्याकरिता मोबाईल नंबरवर संपर्क करा. राहण्याची खाण्याची व्यवस्था इथे आहे. हा कोर्स कोर्स कुठला आहे? Massage and acupressure. एक वर्षा एक वर्ष प्रशिक्षण तुम्हाला दिल्या जाईल. नंतर स्वतःचं व्यवसाय उभं करू शकता. सुवर्ण संधी आहे. क्लिनिक ओपन करून रोजगार करिता प्रशिक्षण घ्यायचं असेल तर संपर्क करा. कमलाकर सर यांचा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव बावीस शून्य एक शहाण्णव अठ्ठ्याऐंशी. नक्कीच संधीचा फायदा घ्या. भविष्यामध्ये कुणासमोर हात पसरवण्याची तुम्हाला वेळ येणार नाही. आता वेळ आहे सक्षम होण्याची. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत राजू पवारला रजा द्या. जय हिंद.